जिल्ह्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता जिल्हा पोलीस विभागाला अलर्ट केले आहे. गुन्हेगारीत सक्रिय लोकांवर नियंत्रण राहावं तसेच कायदा हातात घेऊन कुणीही सामाजिक शांतता भंग करू नये याकरिता जिल्ह्यात बुधवारी रात्री जिल्हा पोलीस प्रशासनाकडून ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आले. या दरम्यान पोलीस पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी बुधवार गुरुवारच्या मध्यरात्री ते पहाटेपर्यंत पोलीस रेकॉर्डवर असलेल्या लोकांच्या घरापर्यंत जाऊन झडती घेतली. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी बुधवार 4 सप्टेंबरला रात्री जिल्ह्यात ऑपरेशन ऑल आउट राबवण्याचे निर्देश दिले होते. या दरम्यान पोलीस विभागाकडून रेकॉर्डवरील 122 सराईत गुन्हेगारांची त्यांच्या घरी अचानक रात्री पोहोचून तपासणी करण्यात आली. या दरम्यान ऑपरेशन ऑल आउटमध्ये सामील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांकडून जिल्ह्यात 44 फरार आरोपींना अटक करण्यात आली. या दरम्यान एकूण 442 जणांवर कारवाई करण्यात आली असून विविध पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. जिल्ह्यात पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्त होताच कुमार चिंता यांच्या आदेशावरून बुधवारी रात्री 11 वाजल्यापासून जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे परिसरात गुरुवारच्या पहाटे 4पर्यंत सदर ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आले. यात दारूबंदी कायदा, Motor Vehicle Act, drunk and drive, Mumbai police कायदा, आर्म ॲक्ट, जुगार आदी संबंधात 422 जणांवर कारवाई करण्यात आली. तर दुसरीकडे 58 निगराणी बदमाश, 41 गुन्हेगार, 6 अवैध शस्त्र बाळगणारे, एक शिक्षा भोगून आलेला आरोपी, जेलमधून रिलीज झालेले 320 आरोपीसह 16 आश्रय स्थलांची तपासणी करण्यात आली. सोबतच 44 फरार असलेल्या आरोपी शोधून त्यांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी पोलीस पथकाने जिल्ह्यातील 171 हॉटेल, धाब्यासह गेस्ट हाऊस, 668 वाहनांची तपासणी करण्यात आली. जिल्ह्यात चालवण्यात आलेल्या या ऑपरेशन ऑल आउटमध्ये 69 पोलीस अधिकारी, 324 कर्मचारी तसेच होमगार्ड सामील झाले होते.